वितरित केल्याप्रमाणे सभापती महोदय माझ या उत्तरावर एवढं हरकत आहे की जर हे उत्तर खोट निघालं तर जे उत्तर देताय त्यांच्यावर कारवाई करायची कारण सदनामध्ये आम्ही एखादा प्रश्न मांडतो हे प्रश्न मांडताना डिफेन्स म्हणून जर अधिकारी काय उत्तर देत असतील चुकीचं तर काल हा प्रश्न मांडल्यानंतर आंदोलन झालं मी काय त्याच्यावर चर्चा करणार मला काय त्यात राजकारण बोलायचं नाही आता एखादा प्रश्न विचारला म्हणून बाहेर आंदोलन होत असेल तर या प्रकार प्रश्नाची गांभीर्यता आहे असं मला वाटतंय मंत्री महोदय ज्या पद्धतीने उत्तर दिलं आहे पहिला प्रश्न माझा आहे की ते उत्तर जर मी पुराव्यासकट दिल्यानंतर चुकीचं निघालं तर संबंधित अत्यकाराला तत्काळ निलंबित करून त्याची चौकशी लावणार का हा पहिला प्रश्न कारण उत्तर जेव्हा एखादा सदस्य विचारतो तेव्हा त्याची गांभीर्यता घेऊन त्याची सत्यता आणणं गरजेचं आहे ह्या उत्तरामध्ये असं संपूर्ण दिलेलं आहे की जसं काय तिथे काही झालेलंच नाही आहे मी पुराव्या सकट डेल आणि मग तसं असेल तर कोरेगाव बावीस दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये त्या सी ओ होत्या यांच्याकडे तिथल्या स्वतः असलेल्या नगरपंचायतीच्या सदस्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये मागणी मागितली होती त्यांना दिली नाही जर तुम्ही निष्कलंक होता तर का दिली नाही आणि म्हणून या सर्व गोष्टीतून ज्या पद्धतीने कारभार झालेला आहे त्यामध्ये सरकारचे पैसे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झाला आहे याची माझा सरळ सरळ आरोप आहे आणि म्हणून त्यामध्ये घनकचऱ्याचा प्रश्न आहे दोन चार कोटीची त्या घनकचऱ्याच्या प्रकल्पाला जागाच नाही अजून तिथं शेडसुद्धा उभी राहिली नाही काल ही लक्षवेधी टाकल्याबरोबर शेड काम बांधकाम करायला सुरुवात केली आणि रोज बिलं रोज बिलं काढली गेली म्हणजे घनकचरा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये कुठेही शेड नाही कुठेही यंत्रणा वापरली गेली नाही पण बिलं सगळी काढली ट्रान्सपोर्टेशनपासून सगळी आणि त्या बिलाची किंमत मी दोन हजार एकोणीस वीसची एक कोटी सहा लाख दोन हजार वीस एकवीस शहाऐंशी लाख दोन हजार एकवीस बावीस बावीस सहा लाख आणि सन दोन हजार बावीस तेवीसचे एक कोटी अशा प्रकारची बिलं जर काम न करता झाली असतील आणि ती कचरा डेपोमध्ये जर त्या ठिकाणी टाकत असतील तर हा भ्रष्टाचार नाही तर काय झाला डबल डबल काम म्हणजे एक काम झालं नाही त्याच्यावरती परत तेच काम दाखवलं आणि पैसे काढले गेलेले आहेत फार गांभीर्याने आम्ही तक्रार केलेल्या आहेत माझं स्पष्ट म्हणणं आहे या ठिकाणी आपण उत्तर देताना आम्हाला स्पेसिफिक आम्ही प्रश्न विचारला होता त्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी रस्त्याचे असेल लाईटचे असतील कलर दोन मांडण्याचे असतील अनेक कामं एक काम नाही म्हणजे ग्रामपंचायत होती तेव्हा तेच सदस्य होते आणि त्यानंतर नगरपंचायला तेच सदस्य असतील सदस्य वगैरे कोणा ना बोलत नाही पण यंत्रणा ना वापरताना ज्या प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी आपण करून संबंधित असलेल्या आम्ही तर यासाठी बोलू शकत नाही पण उच्च अधिकाऱ्याच्या माध्यमातून निपक्षपणाने चौकशी करून या चौकशीच्या माध्यमातून जे दोषी आढळतील त्याच्यावर आपण कारवाई करणार आहात का काम विकास करण्याच्या बाबतीमध्ये आमचा अधिक त्याच्यामध्ये अजिबात विरोध नाही आपण विकास करा पण त्या विकासाच्या नावाखाली कोण जर पैसे काढून बोगस काम करण्याचं काम करत असेल डबल डबल टिबल टिबल बिलं काढतायत पूर्ण बोगस तर त्याप्रमाणे तुम्ही